पिंपरी चिंचवडमध्ये वाहन चालकांकडून वाहतुकीच्या नियमांची पायमल्लीही सर्रास होते. मात्र एका परदेशी नागरिकाने अशा बेशिस्त वाहन चालकांना चांगलाच धडा शिकवलाय. इतकंच नव्हे तर सांगली येथील रक्षक चौकात जे घडले आणि परदेशी नागरिकांनी जी कृती केली त्यामुळे वाहतूक पोलिसांनाही चपराक बसली. तर घडलं असं की वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी थेट फुटपाथवर दुचाकी दामटणाऱ्या नागरिकांना चक्क काही परदेशी नागरिकांनी अटकाव करत शिस्तीचे धडे दिले आहेत. सांगवी परिसरातील रक्षक चौक हा नेहमीच वाहतूक कोंडीसाठी ओळखला जातो. या कोंडीतून सुटका करून घेण्यासाठी अनेक दुचाकीस्वार नियमांचे उल्लंघन करून पादचाऱ्यांसाठी असलेल्या फुटपाथवरून गाड्या चालवत होते. हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या काही परदेशी पर्यटकांनी संताप व्यक्त केला. त्यांनी केवळ बघण्याची भूमिका न घेता स्वतः रस्त्यावर उतरून या दुचाकी स्वारांना अडवले. हा रस्ता चालण्यासाठी आहे, गाडीसाठी नाही. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसते की हे परदेशी नागरिक अत्यंत शांतपणे पण ठामपणे दुचाकी स्वारांना फुटपाथवरून खाली उतरण्यास सांगत आहे. हा रस्ता चालण्यासाठी आहे, वाहन चालवण्यासाठी नाही, अशी समज त्यांनी दिली. परदेशी पाहुण्यांचा हा पवित्रा पाहून अनेक दुचाकीस्वारांची भंबेरी उडाली, तर काहींनी निमूटपणे आपली वाहने मुख्य रस्त्यावर घेतली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी पिंपरी चिंचवडमधील वाहतूक व्यवस्थेवर आणि नागरिकांच्या मानसिकतेवर जोरदार टीका केली आहे. बाहेरच्या देशातून आलेल्या लोकांना आपल्याला शिस्त शिकवावी लागते ही शरमेची बाब आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. केवळ पोलिसांना दोष देण्यापेक्षा नागरिकांनी स्वतःहून नागरी शिस्त पाळली असती तर ही वेळ आली नसती, असेही मत व्यक्त होत आहे.